नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 2 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबरपर्यंत आपण हवामान अंदाज पाहणार आहोत. आणि शेतकरी मित्र, आपल्यासाठी खास आनंदाची बातमी म्हणजे फक्त पाऊस हा 5 नोव्हेंबरपर्यंतच आहे, म्हणजे आणखीन 4 दिवस पावसाचा आहेत आणि ते फक्त ठराविक जिल्ह्यातच पाऊस आहे, सर्व जिल्ह्यामध्ये नाही. तरी आपण पाहणार आहोत 2 तारखेला पूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार आहे. 2 तारखेला सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. तसेच हा पाऊस 2च्या टायमाला अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, लोणार, पुसद, तसेच इकडं पाहिलं असता आदिलाबाद या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाला सुरू होण्याची दाट शक्यता आहे. तसेच नागपूरच्या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र 2 वाजल्यापासून ते 4च्या टायमाला संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, जामखेड, अकलूज, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, पिटी, केज, बीड, तसेच लातूर, अक्कलकोट, अहमदपूर, उदगीर, परळी, परभणी, हिंगोली, माजलगाव, जिंतूर, परभणी, नांदेड, उमरखेडा या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. म्हणजे सरासरी शेतकरी मित्रांनो 2 तारखेला, 2 नोव्हेंबरला एकदम जोरदार पाऊस राहण्याची दाट शक्यता येतं फक्त 2 तारखेला. आणि हा पाऊस 2 तारखेलाच फक्त जास्त जोरदार पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. हा पाऊस रात्री 9 वाजेपर्यंत संभाजीनगर, जालना, बीड, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, अक्कलकोट, तसेच बार्शी, धाराशिव, लातूरचा काही भाग, जामखेड, करमाळा, इंदापूर या भागामध्ये रात्री 9 वाजेपर्यंत हा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. आणि पाऊस याच जिल्ह्यामध्ये रात्री 12 वाजेपर्यंत देखील राहणार आहे. म्हणजे हा 2 तारखेला पाऊस हा जास्त राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच 3 तारखेला शेतकरी मित्र, 3 तारखेला देखील 4च्या टायमाला केज, माजलगाव, परळी, लातूर, तुळजापूर, अक्कलकोट, सोलापूर, अहमदपूर, उदगीर, नांदेड, परभणी या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच हा पाऊस 3च्या टायमाला कोल्हापूर, सातारा या भागामध्ये आभाळ वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु एकदम नॉर्मल पावसाचा शिरकाव राहण्याची दाट शक्यता आहे. नॉर्मल पाऊस राहणार आहे. आणि 4 तारखेला देखील कोल्हापूरचा काही भाग, राजापूर, चिपळूण, सातारा आणि पुणे या भागामध्ये देखील नॉर्मल पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. एवढा पाऊस जास्त नाही. तसेच हा पाऊस 4 तारखेला शेतकरी मित्र जवळजवळ फक्त लातूरच्या काही भागामध्ये पाऊस 4 तारखेला दाखवत आहे आणि तो बी नॉर्मल आणि बीडला ढगाळ वातावरण राहणार आहे. तसेच बाकीच्या जिल्ह्यामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस विदर्भामध्ये देखील ढगाळ वातावरण राहणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण एकदम खूप कमी आहे, पाऊस नसल्यातच जमा आहे. आणि शेतकरी मित्र, 5 तारखेला देखील बीड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, अहिल्यानगर, सातारा, सांगली या भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. परंतु फक्त अकलूजचा पावसाचा अंदाज आहे आणि सोलापूरला एक पावसाचा अंदाज आहे. परंतु त्या दिवशी 5 तारखेला स्थानिक स्वरूपाचा बाकीच्या जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ असल्यामुळे पाऊस थोडाफार होऊ शकतो. तसेच अकलूज, सोलापूर या भागामध्येच फक्त 5 तारखेला पाऊस पडू शकतो, तो बी नॉर्मल. तसेच पंढरपूरला देखील पाऊस पडू शकतो, तो बी नॉर्मल स्वरूपाचा एकदम. आणि 6 तारखेपासून शेतकरी मित्र जवळजवळ वातावरणात खूप बदल झाला आहे. 6 तारखेला जत, सांगली, कराड या भागामध्ये नॉर्मल पाऊस होऊ शकतो. तसेच सातारा या भागामध्ये देखील नॉर्मल पाऊस होऊ शकतो आणि कोल्हापूरला पाऊस हा फक्त नॉर्मल पावसाचा शिडकाव होण्याची दाट शक्यता आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये 6 तारखेपासून पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. 6 तारखेपासून पावसाची उघडीप राहणार आहे. ती शेतकरी मित्र 7 तारखेला देखील मराठवाडा महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पूर्ण जिल्ह्यात उघडीप राहण्याची शक्यता आहे. फक्त 7 तारखेला रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्याची शक्यता आहे 7 तारखेला. आणि महाराष्ट्रात इतर जिल्ह्यात वातावरण पूर्णतः कोरडे राहणार आहे आणि कशाच प्रकारे इतर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज नाही. आणि 7 तारखेपासून ते 8 तारखेपासून एकदम वातावरण क्लिअर राहणार आहे. वातावरण ढगाळ देखील राहणार नाही आणि पूर्ण महाराष्ट्रात एकदम जोरदार अशा थंडीला सुरुवात होणार आहे. ही थंडी 6 तारखेपासूनच सुरू होण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, 6 तारखेपासून सर्वसाधारण थंडीला ते जोरदार थंडीला सुरुवात होणार आहे. 6 तारखेला मराठवाडा तसेच नाशिक, जळगाव, अकोला, अमरावती तसेच नागपूर या भागामध्ये जोरदार थंडीचे संकेत आहेत. 6 तारखेपासूनच ही थंडी 16 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे सकाळचे. आणि शेतकरी मित्र, 6 तारखेपासून एकदम जोरदार बरीच एकदम जोरदार थंडी अशी राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच फक्त तापमान हे 6 नोव्हेंबरला 28 अंश असे तापमान राहणार आहे. फक्त 6 आणि 7 नोव्हेंबरलाच तापमान देखील थोडे जास्त राहण्याची दाट शक्यता आहे. 6 तारखेलाच 28 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे आणि आणि 7 तारखेपासून तापमानात देखील घट होणार आहे. 25 अंश ते 26 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. आणि थंडी ही 7 तारखेला देखील 14 अंश ते 15 अंश सेल्सिअस अशी राहणार आहे. आणि 8 तारखेपासून एकदम जोरदार अशी कडाक्याची थंडी पडणार आहे. 8 तारखेपासून 15 अंश ते 13 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे सकाळचे पहाटचे. त्यामुळे थंडी कडाक्याची थंडीला 8 तारखेपासून सुरुवात होणार आहे शेतकरी मित्र. आणि ही थंडी दिवसा देखील थंडीचे प्रमाण राहणार आहे, कारण दिवसा देखील वातावरणात खूप पाऊस झाल्यामुळे दिवसा देखील 14 अंश ते 15 अंश सेल्सिअस अशी थंडीचे प्रमाण राहणार आहे. आणि टेम्परेचर हे तापमान देखील 26 अंश ते 27 अंशच्या आसपासच राहणार आहे. त्यामुळे जोरदार अशी 8 तारखेपासून जोरदार अशी थंडीला सुरुवात होणार आहे. आणि ही थंडी 8 नोव्हेंबरपासून ही थंडी रोजची रोज वाढतच जाणार आहे. आणि जवळपास ही थंडी 11 नोव्हेंबरपासून ते 10 नोव्हेंबरपासून जोरदार थंडीला, एकदम कडाक्याच्या थंडीला, गुलाबी थंडीला सुरू होण्याची दाट शक्यता आहे. आणि गुलाबी थंडी पडणारच आहे शेतकरी मित्र. तरी आपण आपल्या शेतातील गहू पेरणी जी असेल 6 तारखेच्या नंतर बिंदास आपण करू शकता 6 तारखेच्या नंतर, कारण 6 तारखेच्या नंतर पावसाचे वातावरण एकदम खूप कमी झाले आहे आणि जोरदार अशा थंडीला सुरुवात होणार आहे. तरी शेतकरी मित्र, अशी रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.